काल मुंबई येथे माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली, धनगर समाजाची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये एक कमिटी फॉर्म करण्यात आली की जी IAS किंवा अतिरिक्त सचिव खरगे, विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नेमण्यात आली. त्यांना मदतीला 3 IAS आहेत आणि 5 धनगर समाजाचे प्रतिनिधी त्याच्यामध्ये असणार आहेत. आणि त्यांना विषय असा देण्यात आलेला आहे की धनगर समाज आणि धनगड हे एकच आहेत, अशा प्रकारचा GR काढण्यासाठी आपल्याला मसुदा किंवा ड्राफ्ट तयार करायचा आहे, त्याच्यासाठी ही कमिटी नेमण्यात आलेली आहे. याचा पहिल्यांदा मी निषेध करतो, कारण हे सरकार नेहमीच आदिवासींच्या विरुद्ध राहिलेलं आहे. याचा पूर्वीचा जर इतिहास पाहिला तर कोळ्यांना, जे SBC कोळी आहेत त्या कोळ्यांना म्हणजे बोगस कोळ्यांना जातीचे दाखले सुलभतेने मिळावे यासाठी त्यांनी मिटिंग घेऊन त्या प्रकारे तसा GR काढला. नवे नवे अकोला किंवा इतर बऱ्याच ठिकाणच्या, जळगाव बऱ्याच ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्यांनी तशा प्रकारचे ऑफिस ऑर्डर्स काढून त्या लोकांना आदिवासींचे दाखले सुलभतेने देण्यात यावेत अशा प्रकारे कारवाई करण्यात आली. त्यानंतर धनगरांना आदिवासीच्या 22 सवलती दिल्या आणि त्यातून पैसा आदिवासी विकास खात्यातून खर्च करण्यात आला. त्यानंतर पुन्हा सह्याद्री अतिथीगृहावर या बोगस कोळ्यांना आदिवासींच्या पडताळणीचे दाखले सुलभतेने देण्यात यावे अशा प्रकारची मीटिंग तिथे लावण्यात आली. त्यात आम्ही 8-10 आमदार, झिरवाळ साहेब, त्याचबरोबर एक मंत्री बाबाराव आत्राम आणि 8 ते 10 आदिवासी समाजाचे आमदार, काही विविध सामाजिक संघटना आम्ही हजर होतो. आम्ही सगळ्यांनी त्याला कडाडून विरोध केला, ते थांबवलं, ते हाणून पाडलं. पण या शासनाची नियत आम्हाला दिसून येते, आदिवासींच्या विरोधी शासन आहे. नेहमीच एक तर धनगरांना असेल किंवा बोगस कोळ्यांना असेल, या लोकांना मदत करण्याचा त्यांची भूमिका राहिलेली आहे. या त्यांच्या नियतीचा, त्यांच्या भूमिकेचा मी जाहीर निषेध करतो आणि अकोले तालुक्याच्या आदिवासी समाज कृती समितीच्या वतीनं त्यांची निषेध करून त्यांना एक अल्टिमेटम देतो आणि लवकरच उद्या किंवा परवा आम्ही तहसीलदारांना तशा प्रकारचं निवेदन देणार आहोत. आणि लवकरच मुख्यमंत्री साहेब जर या लोकांना आश्रय देणार असतील, त्यांना फेवर करणार असतील, तर आम्ही त्यांच्या शहरामध्ये, ठाणे शहरामध्ये आदिवासींचा एक मोठा मोर्चा लवकरच आयोजित करतोय आणि मुख्यमंत्र्यांना तशा प्रकारचा अल्टिमेटम देतोय. मित्र हो, खरं म्हणजे आदिवासींना आजपर्यंत आपण जर आदिवासींचे बजेट असेल, पेसा कायदा असेल, त्यातली भरती असेल किंवा बोगस घुसखोरीचे जे काही लोक आहेत त्या नोकऱ्यांना, त्या नोकऱ्यामधून त्यांना काढून आदिवासींना नोकऱ्या देण्याचा प्रश्न असेल, प्रत्येक कंडिशनल व्हॅलिडिटी असेल, या सगळ्याच गोष्टीवर किंवा व्हेरिफिकेशन कमिट्यांमध्ये भ्रष्टाचार असेल, त्या डीबीटीचा प्रश्न असेल, असे अनंत आदिवासीचे प्रश्न असताना सुद्धा हे शासन आदिवासींच्या बाजूनं कुठलंही काम करताना दिसत नाही. एवढंच नव्हे तर नाशिक येथे मुलं जवळजवळ 26 दिवस उपोषणाला बसले होते. 2 मोठे मोठे मोर्चे काढण्यात आले. त्यानंतर आमची पेसाची मिटिंग लावण्यात आली आणि आश्वासन देण्यात आलं की 15 दिवसात आम्ही तशा प्रकारचं कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून आम्ही पेसा क्षेत्रातील आम्ही ऑर्डर्स काढतो. अजूनपर्यंत गव्हर्नमेंट तसं काही निर्णय घेतलेला नाही, आमच्या बाजूने तर निर्णय घेतलाच नाही. उलट कालच्या निर्णयामध्ये धनगरांना धनगड आणि धनगर हे एकच आहेत अशा प्रकारचा GR काढण्यासाठी कमिटी नेमण्यात आली आणि जुनी जी कमिटी शिंदे कमिटी नेमलेली होती त्यांना 15 दिवसाचं आणखी मुदतवाढ देण्यात आली. या कृत्याचा मी जाहीर निषेध करतो, कारण यापूर्वी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट याच्यामध्ये धांगड, धनगड नाही, धांगड ही जमात बऱ्याच राज्यांमध्ये आहे. आपल्या राज्यामध्ये पूर्वी होती, आज जरी ती अस्तंगत झाली असली तरी धांगड नावाची एक जमात आहे, धनगड नाही. यांनी खरं म्हणजे काहीतरी आपलं पळवाट शोधण्यासाठी धनगड आणि धनगर एकच आहेत अशा प्रकारचा GR काढण्याची भूमिका घेतलेली आहे. गव्हर्नमेंट किंवा मुख्यमंत्री जर त्यांना पाठिंबा देणार असतील तर आदिवासी समाज शांत बसणार नाही, चौताल उठेल. नवे नवे तशीच वेळ आली तर फक्त ठाण्यातल्या मोर्चावर न थांबता मुंबईला पाणी पुरवठा करणारी सर्व धरणं आदिवासी भागात आहेत. उद्या जाऊन आम्हाला त्या मुंबईचा पाणी पुरवठा सुद्धा बंद करावा लागेल अशा प्रकारचा अल्टिमेटम देतो.
असं वाटत नाही तुम्हाला?
100% मी तुम्हाला क्रमाक्रमाने सांगतो. जसं मागे बोगस कोळ्यांची बैठक घेतली, मग त्यात दशरथ भांडे असतील किंवा रमेश पाटील असतील यांच्या पुढाकाराने किंवा महायुतीमधील जे आमदार आहेत की ज्यांच्या मतदारसंघामध्ये बोगस कोळ्यांचा भरणा जास्त आहे, SBC कोळ्यांचा, त्या लोकांनी दबाव टाकून त्या आमदारांच्या वतीनं किंवा मार्फत मुख्यमंत्र्यांवर दबाव आणून बोगस कोळ्यांच्या बाजूनं एक GR काढला की त्यांना जातीचे दाखले हे सुलभतेने देण्यात यावेत. हा पहिला भाग झाला. दुसरा, धनगरांच्या बाजूनं मागच्या वर्षभरापूर्वीच तसं फेवरेबल सुरू झालं होतं, आम्ही बरेच मोर्चे काढले वगैरे वगैरे वगैरे, आणि त्याच्या पार्श्वभूमीवर 22 सवलती की ज्या आदिवासींना देण्यात येतात त्या सवलती धनगरांना दिल्या, त्याचा पैसा आदिवासी विकास खात्यातून करण्यात आला, हे महायुतीच्या गव्हर्नमेंटने केलं. त्यानंतर आता सह्याद्री अतिथीगृहावर पुन्हा बोगस कोळ्यांची बैठक लावली होती आणि त्याच्यामध्ये आम्ही पण हजर होतो. त्या पुढची स्टेप होती की त्यांना सुलभतेनं पडताळणीचे दाखले देण्यात यावेत आदिवासींचे, त्याला आम्ही विरोध केला, ती मीटिंगमध्ये त्यांची मागणी हाणून पाडली. आता पुन्हा काल मुख्यमंत्र्यांच्याच अध्यक्षतेखाली शंभूराज देसाईंच्या पुढाकाराने, त्यांच्या भागात बहुतेक धनगर समाज जास्त असावा, त्यांच्या पुढाकाराने अशा प्रकारची कमिटी फॉर्म करण्यात आली की जे विकास खरगे नावाचे आहेत, म्हणजे अतिरिक्त सचिव आहेत, वरच्या पदावर आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली या धनगड आणि धनगर हे एकच आहेत अशा प्रकारचा GR काढण्यासाठीचा ड्राफ्ट बनविण्यासाठी ही कमिटी फॉर्म करण्यात आलेली आहे. त्यात 3 IAS त्या कमिटीचे सदस्य आहेत. एवढंच नव्हे तर धनगरांचे 5 प्रतिनिधी या कमिटीचे सदस्य आहेत. हा कुठला अन्याय आहे? त्याच्यामध्ये आदिवासी एकही प्रतिनिधी नाही आणि केवळ आणि केवळ ही महायुतीचं गव्हर्नमेंट धनगरांच्या बाजूनं, बोगस कोळ्यांच्या बाजूनं, आदिवासींच्या विरोधात काम करतंय असं माझं ठाम आरोप आहे, जाहीर आरोप आहे. आणि म्हणून खऱ्या आदिवासींचा यांच्या निर्णयाला विरोध आहे. या कालच्या निर्णयाचा आम्ही निषेध करतो आणि सर्व आदिवासी समाज रस्त्यावर उतरेल आणि सहनशील मार्गाने सुद्धा मांडेल असं मी या प्रसंगी.
मुख्यमंत्री जरी निर्णय घेत असेल तर परंतु मंत्रालयातील मंत्रीजन किंवा जे काही मंत्री लोक आहेत त्यांना विश्वासात घेऊनच हे केलं जातं. असे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार 2 दिवसांनी अकोले तालुक्यामध्ये येणार आहे. काय भूमिका काय राहणार तुमची?
नाही, मग आम्ही 100% आमच्या आदिवासी संघटनांच्या माध्यमातून त्याच्यामध्ये राजकारण न आणता, जरी महायुती आणि महाविकास आघाडी असलं, मी जरी महाविकास आघाडीचा घटक असलो, परंतु आदिवासी समाजाच्या वतीनं आम्ही त्यांना एक निवेदन देऊ आणि साहेबांना विनंती करू की तुम्ही याच्यावर भाष्य करावं आणि जेव्हा कॅबिनेटमध्ये हा निर्णय येईल त्याच्या विरोधात तुम्ही मतदान म्हणजे तुमचं मत मांडावं आणि आदिवासींना मदत करावी अशा प्रकारचं विनंती करणार आम्ही एक निवेदन देऊ त्यांना.